घराची किंमत कमी झाली पाहिजे, ही जी तुमची मागणी आहे त्याही संदर्भात पुढच्या पंधरा दिवसामध्ये त्याची बैठक मी लावणार आणि त्याही संदर्भात आमच्या शिंदे साहेबांना देखील मी बोलवीन आणि आम्ही मिळून एक चांगला.
अशा प्रकारचं आपण या ठिकाणी काम करतोय. मला मगाशी नाटासाहेब म्हणाले गरजेपोटी बांधकाम केली, त्याला आता आपण रेग्युलाइज केलंय. सिडकोमधल्या घरांची काहीतरी किमती जास्ती आहेत वाटतं, त्या कमी झाल्या पाहिजे. मी आपल्या एम डीला ती मिटिंग तर लावली आहे, पण मी त्या सिंगलला सांगितलंय, बाबा सिंगल आपला एम डी आहे, मला काम सिंगल नाही डबल लागतं. त्यामुळे बोललो मी, तू पैसे कमी करूनच ये माझ्याकडं. अरे पन्नास लाखाचं मुंबई पोलिसांचं घर ठरलं होतं पन्नास लाख, मुख्यमंत्री मी झाल्यानंतर पंधरा लाखात दिलं, पंधरा लाखामध्ये.